सर, या ना. सर, बोला, बोला, बोला ना. काका. सर, तिथे
सर्वांना सविनय जय भीम. मी भूमिका जाधव, संविधान पर्व ह्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आणि आज आपण आहोत कळंबोली येथे आणि भीमशक्ती संघटनेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज इथे पार पडला. तर आपल्यासोबत आहेत गटविकास अधिकारी समीर वठारकर साहेब. आपलं स्वागत आहे आपलं संविधान पर्व न्यूज चॅनलमध्ये. आपण इथे विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन केलं, त्यांचा सत्कार केला, तर काय सांगा?
भीमशक्ती संघटनेच्या वतीने आता या ठिकाणी दहावी बारावीच्या
Thank you, thank you साहेब. मान्यवरांना विनंती करतो की आपण बसून घ्यायचं आहे.
या 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा सत्कार
यानंतर अतिशय चांगल्या आणि प्रसन्न वातावरणामध्ये पार पाडलेल्या या गुणवंत, प्रज्ञावंत आणि बुद्धिवंत गौरव
उपक्रमाला मिळाली त्याबद्दल आभार व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांना
सोहळ्याचा समारोप या ठिकाणी आपण करणार आहोत. मी आदरणीय
तर आता आपल्यासोबत आहेत भीमशक्ती संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाषदादा गायकवाड. आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला, तर काय सांगाल?
मला खूप आनंद होतो आहे की आपली पोरं दहावी बारावीची पोरं पास होतात. त्याच्यामुळं आपल्याला एक अपेक्षा असते की आपल्या आईवडिलांना की आपला मुलगा BDO बनावा, IPS अधिकारी बनावा, इन्स्पेक्टर बनावा. तर आपण त्यासाठी मार्गदर्शन शिबिर लावला होता, जेणेकरून आपली पोरं भविष्यामध्ये IPS अधिकारी झाले पाहिजे. आणि माझ्यासोबत पंकज गायकवाड, प्रदीप जाधव, जाधव, अमर आंबोरे, परत संजय गायकवाड, विजय जाधव, परत विलास गायकवाड, या सर्वांची मला खूप मेहनत आहे. आणि त्यामध्ये जास्त विशेष विपिन लांडगे साहेब आहेत, पाटील साहेब, आमचे डॉक्टर पाटील साहेब, शशिकांत वाघमारे, सर्वांनी मला खूप मदत केली आणि मेहनत त्यांनी खूप मेहनत घेतली. आणि सर्वांचा एक उपक्रम होता की आपली जी मुलं आहेत, म्हणजे मागासवर्गीय समाजाची मुलं, समाजाची मुलं, की ती पोरं IPS अधिकारी झाली पाहिजे. त्यांनीच मला सांगितलं, गायकवाड साहेब, आपण एक कार्यक्रम करूया. आणि होकार दिला का साहेब, तुमच्याप्रमाणे मी काम करतो आणि मला सर्वच सहकार्य केल्याबद्दल मी सर्वच मीडियावाल्यांचे, विशेष करून माझ्या मुलीचं आणि माझ्या भावाचं खूप आभारी आहे. आणि शंकर वायकर साहेब सतत मला सहकार्य करत असतात. सर्वांचे आभार.
सुभाषदादा गायकवाड यांच्या वतीने.
आयोजित या कार्यक्रमाचे आपण प्रतिनिधित्व केलं, आपण काय सांगाल?
भीमशक्ती संघटना पनवेलमध्ये आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने काम करत आणि आजचा तो दिव्य भव्य सत्कार सोहळा, ते विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्यामध्ये एक सरसका हात देणं आणि त्या मुलांनी भवितव्यामध्ये खूप मोठं व्हावं, शिकावं, IPS व्हावं, IAS व्हावं, ही अपेक्षा सुभाष गायकवाडची या कार्यक्रमाच्या माध्यमातून होती. तर या माध्यमातून मला एक सांगायचं की बहुजन हिताय बहुजन सुखाय. सुभाष गायकवाड हे एका धर्मासाठी, एका जातीसाठी कधी काम करत नाही. सुभाष गायकवाड हे संपूर्ण बहुजन समाजासाठी चांगल्या प्रकारे काम करतात. आंदोलन असो किंवा चांगल्या असे शैक्षणिक कार्यक्रम असो, प्रत्येक ठिकाणी तो अगदी समोर उभा राहून सर्व कार्यक्रमाचा भार त्याच्या डोक्यावर असतो आणि तो एकटाच चालत असतो. ही सगळ्यात मोठी भूमिका सुभाष गायकवाडची आहे. म्हणून मला अशा कार्यक्रमासाठी सुभाष गायकवाड आणि त्यांच्या संपूर्ण टीमला चांगल्या शुभेच्छा द्याव्या असतात. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
डॉक्टर दिलीप पाटील. अतिशय प्रसन्न आणि आनंदाच्या वातावरणामध्ये 10वी, 12वी, मेडिकल, कायद्याच्या क्षेत्रातील विद्यार्थी, इंजिनिअरिंग क्षेत्रातील विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा पास करून जे विविध पदावर, शासनाच्या पदावर कार्य करत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी अतिशय चांगल्या वातावरणात पार पडला. 10वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या चेहऱ्यावर मला अतिशय खूप आनंद दिसत होता, कारण समोर जी मान्यवर मंडळी बसलेली होती ती त्यांच्यासाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. सगळे IAS, IPS, MPSC, UPSC परीक्षा पास करून ते या पदावर कार्यरत होते. अशी मान्यवर मंडळी, अशी मार्गदर्शक मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला, प्रेरणा देणारा ठरला, प्रोत्साहन देणारा ठरला, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणारा ठरला. भविष्यामध्ये अशा सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो आणि
हे सुभाषदादांचा आयोजित हे जे कार्यक्रम होते त्याचा आपण
फोटो बंद कर.
मी हेच सांगेन की सुभाषदादा गायकवाडांचे जे कार्यक्रम होतात ते एक समाजासाठी होत नाहीत, ते प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक मुलांच्यासाठी, प्रत्येक धडपड असते त्यांची. आणि खरंच कार्यकर्ता जर इतका चळवळीत म्हणजे चळवळीमध्ये हे आहे, सक्रिय आहे, तर कार्यकर्त्याचा हा विचार केला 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 पाहिजे.
होतात, आपण काय सांगाल?
आज जो सत्कार सोहळा विद्यार्थ्यांचा आणि उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा जो सत्कार सोहळा झालेला आहे आणि सन्मानजनकपूर्वक असं बोलण्याचा एक अभिमान पण वाटतोय की सुभाष गायकवाड यांनी ही वास्तू न उभा न करता ही आज जे सहाय्यक आयुक्त आपले भाऊसाहेब ढोले साहेब त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे, अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन हे मुलांना झालेलं आहे, इथल्या विद्यार्थ्यांना झालेलं आहे आणि हे होणं गरजेचंच असेल. आणि तसंच आपले पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त यांनी देखील एक चांगलं मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे. आजचा हा कार्यक्रम असं तर मला असं वाटतं की समतेचा, बंधुत्वाचा हा संदेश या कार्यक्रमातून गेला असेल यापुढे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम व्हावा आणि पुढं ही येणारी पिढी जी घडेल त्यांना देखील कळेल की आपलं पे बॅक टू सोसायटी हे समाजाला देणं आहे, हे त्यांना अज्ञात राहील. मला असं या कार्यक्रमाच्या दृष्टीने आज वाटत आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी सुभाष गायकवाड व त्यांच्या पूर्ण संघटनेचं मनपूर्वक आभार मानतो व आपल्या मीडिया चॅनलचा देखील आभार मानतो. आणि एक शेवटचा संदेश की एक सुभाष गायकवाड यांच्यासाठी समाजाने त्यांना तळागाळापर्यंत पोहोचवणं हे आपली एक समाजाची एक भूमिका म्हणून समाजाने ती बजावावं, ही विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाजाला करतो.
खरं म्हणजे सुभाष गायकवाड यांचं कौतुक ऐकण्यासाठी पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे उपायुक्त कैलासजी गावडे सर आणि राष्ट्रीय शौर्य पदक विजेते आणि या विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब खाडे साहेब या ठिकाणी उपस्थित पाहिजे होते, परंतु ड्युटी आवरमध्ये सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नायब तहसीलदार सुनील जाधव सर आणि देखील जायचं आहे. बहुतांश विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे. मी या ठिकाणी सुभाषरावांची इच्छा होती की आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण देखील शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. आम्ही देखील या कार्यक्रमाचा भाग होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. पाठीमागची जी गडबड आहे बसलेली आहेत, या पालकांनी देखील आपल्या विद्यार्थ्याचा सन्मान हा आपला देखील एक सन्मान असतो, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. विद्यार्थ्यांबद्दल या ठिकाणी व्यक्त केलेली मतं, त्यांचा केलेला गुणवंत सत्कार, विद्यार्थी किंवा बालक तुमचा असतो पण ती राष्ट्राची एक संपत्ती असते, ही भावना मनामध्ये ठेवून सुभाषजी गायकवाड भीमशक्ती संघटनेच्या वतीनं अशा प्रकारचा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या भव्य दिव्य प्रमाणामध्ये जाधव सर आणि वरपुडकर साहेब हे करत असतात. त्यामुळं अशा कार्यकर्त्यांना नेहमी समाजातल्या सगळ्या घटकांचा पाठिंबा मिळत असतो. सुभाषरावांचं म्हणणं होतं फक्त तुम्ही कार्यक्रमाला यावं, तुमचा सन्मान आम्हाला करायचा आहे, पण जेवढ्या सत्कार मूर्ती असतील त्यापैकी तुम्हाला फक्त आम्ही बोलायला देणार आहोत आणि तुम्हाला 2 ते 3 मिनिटामध्ये संपवायचं आहे, अशी त्यांनी मला विनंती केली होती. एकतर मी ओरिजिनल लेक्चरर आहे, आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे. मी माझ्या पालकांना इथे बसलेल्या विद्यार्थ्यांना जे काय आता उरलेत त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही जे स्वप्न बघाल, ज्या पद्धतीनं आता भाऊसाहेब खाडे यांनी सांगितलं की कोणतेही पाहिलेले स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. नवी मुंबई आयुक्तालयाच्या मधून पनवेल विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय भाऊसाहेब ढोले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याबद्दल फक्त दोन गोष्टी सांगण्यासाठी मी त्यांच्याकडनं जबरदस्तीने माईक घेतलेला आहे. आपल्याला त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, कारण नुकताच त्यांना भारतीय शौर्य राष्ट्रीय शौर्य पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. अतिरेक्यांचे कर्दनकाळ, नक्षलवाद्यांचे कर्दनकाळ म्हणून त्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि 5 नक्षली यांना यमसदनी पाठवणारे भाऊसाहेब ढोले पनवेल सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून आपल्या इथं उपस्थित आहेत, अधिकारी आहेत, आपल्याला याचा सार्थ अभिमान आहे. मी सुभाषराव विनंती करतो की गुच्छ आणि शाल साहेबांना शौर्य पदकाचा सन्मान मिळाल्याबद्दल आपण सत्कार करावा. मी साहेबांना विनंती करतो की आपण शाल देऊन त्यांचा सत्कार करावा. शौर्य पदक विद्यार्थी राष्ट्रीय पारितोषिक राष्ट्रपतींच्या हस्ते शौर्य पदक विजेते भाऊसाहेब ढोले साहेब.
तुमचा क्लिअर पाहिजे. व्हाय जर एकदा तुमचा क्लिअर झाला तर त्याच्या पुढचा प्रश्न असतो why not, का नाही? मोठे स्वप्न बघितले पाहिजे, मोठे स्वप्न आपण शेअर केले पाहिजे, आपल्या घरच्यांना सांगितले पाहिजे, मित्रांना सांगितले पाहिजे, नातेवाईकांना सांगितले पाहिजे. भले ते तुमच्या स्वप्नावरती असतील, तुमचे स्वप्न त्यांना सांगितलं तर ते असतील. माझ्या बाबतीत पण असंच झालं होतं. मी ज्यावेळेस अभ्यास सुरू केला, मी ACP होण्यापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये माझा फार तर फार 14 ते 15 हजार रुपये खर्च झाला असेल. मी कुठलाही क्लास केला नाही, कुठल्याही क्लासला मी पैसे घातले नाही. मी स्वतः अभ्यास केला. जे मुलं अधिकारी झालेले आहेत त्यांचं मी मार्गदर्शन घेतलं. मी ज्यावेळेस अभ्यासाची सुरुवात केली होती, अहमदनगर महानगरपालिकेचं स्पर्धा परीक्षा केंद्र होतं, त्या ठिकाणी मी अभ्यासासाठी जायचो. आणि मी त्या ठिकाणी गेल्यानंतर मी त्यांना बोललो होतो की मी फक्त MPSCमधून अधिकारी होणार, क्लास 2 किंवा क्लास 1 अधिकारी होणार. तर ते सगळे मुलं हसायला लागले माझ्यावर, कारण ते 4-4 5-5 वर्ष अभ्यास करत होते, त्यांची पूर्वपरीक्षासुद्धा क्लिअर झाली नव्हती. तर असं लोकांना हसू द्या तुमच्यावरती, मोठे स्वप्न बघा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन असतो why not you, मग तुम्हीच का नाही? आज मी या ठिकाणी आहे, अजून एक 3 ते 4 वर्षानंतर यातले काही विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकतात, या ठिकाणी येऊन भाषण करू शकतात, त्यांचं देखील सिलेक्शन होऊ शकतं. आपण स्वतःला प्रश्न केला पाहिजे की मी का नाही. आणि लास्ट क्वेश्चन आहे why not now, म्हणजे आत्ताच का नाही, आपण सुरुवात आत्ताच का नाही करायची. तर हे 4 प्रश्न आहेत. हे 4 प्रश्न तुमचे क्लिअर झाले तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता.
आज मला या ठिकाणी गायकवाड साहेबांनी बोलवलं आणि विद्यार्थ्यांशी मला संवाद साधता आला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद.
अशा अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी संविधान पर्व या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.